फ्रेंड, कशा सर्वजण? I hope की तुम्ही सर्वजण ठीकच असाल. मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. तर फ्रेंड, मला माझा आजचा व्हिडिओ बनवण्याचा कारण असा आहे की आज म्हणजे आठवड्याची क्लिनिंग आणि बघा बाहेर मी थोडेसे प्लांट आणले होते ना, मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की मी प्लांट आणलेले आहेत आणि ते प्लांट मला ऑर्गनाईज म्हणजे ते मातीमध्ये वगैरे लावायचे राहिलेले आहेत आणि व्यवस्थित आज ठेवायचं राहिलेलं आहे. तर आज थोडा वेळ होता म्हणून मी बाहेरचं सगळं क्लीन केलं आहे. सगळे तो शू रॅक वगैरे होता ना, तो म्हणजे तो सुद्धा व्यवस्थित ठेवलेला आहे. आणि आता बाकीचं मी तुम्हाला दाखवते. मी आज एवढी छान आवरावरी केली ना बाहेरची साफसफाई, तर ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. तर फ्रेंड्स, सर्वात आधी तर मी तुम्हा सर्वांचे धन्यवाद, आभार मानते की तुम्ही माझे वेळात वेळ काढून व्हिडिओ तर बघतच आहात आणि आपल्या चॅनलवर येणारे नवीन असतील ना त्यांनी प्लीज सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला मी दाखवते तुम्हाला. तर बघा फ्रेंड, हे आपले झाडं मी आत्ता, हे तर जुनंच आहे आणि हे आत्ता मी लावलेलं आहे. आणि हे इथं असा मी ना छोटासा स्टँड बनवला आहे, हे असा तुम्हाला दिसत असेल. तर हे असा स्टँड बनवला आहे आणि स्टँडवरती ह्या कुंड्या ठेवल्यात बघा. तर ह्या कुंड्यासुद्धा बघा आहे ओव्याचं झाड आणि हे सुद्धा फुलांचं झाड आहे बरं का. ह्याला सुद्धा छान असे येल्लो कलरचे फुल येतात. आणि हे तर तुम्हाला काय सांगायची गरजच नाही, हे झाड तर ह्याचं आहे मनी प्लांट. आणि हे बघा गुलाबाचं झाड, तर ह्याला ना गुलाबाचं फुलसुद्धा आलं, एवढं छान आलंय ना. आणि हे असं शोचं झाड आहे, हे सुद्धा मला खूप आवडतंय आणि दिसायला पण छान दिसते. जर का तुम्हाला आणायचं असेल किंवा काहींना इच्छा असते आणायची पण विचार करतात की आणू का नको, त्यामुळं तुम्हाला जर का आणायचं असेल तर तुम्ही आणू शकता. आणि हे मी त्या दिवशी आणलेलं झाड त्या हवेमुळे येताना काय झालं की त्याचे थोडेसे हे झालं म्हणजे जास्त हवा लागली प्रमाणापेक्षा जास्त गाडीवरती, म्हणून ते थोडे सुकल्यासारखं झाले. आणि हे सुद्धा आणलं होतं मी त्या दिवशी, हे दोन झाड आणले होते. आणि हे स्नेक प्लांट, हे कशाचं आहे हे नाही माहिती, पण हे शोचं आहे, हे वेल असल्यासारखं वाढेल म्हणले ते, मग म्हटलं ठीक आहे छान दिसतंय. हे आहे स्नेक प्लांट. आणि अजून एक दुसरं आहे ना, ते दुसरे दोन झा दाखवते मी तिकडं, ओव्याचं आणि ते झेब्रा प्लांट. आणि हे दोन इथं ठेवलेले आहेत. आणि ही इकडे एक रिकामी कुंडी आहे, ती सुद्धा वापरायची, म्हणजे आणलं झाड तर मी वापरेल. तर छान वाटतात हे असे छोटे छोटे झाडं वगैरे. तुम्हाला आणायचे असतील तर आणू शकता. आणि इकडं मागं बघू शकता, हे सकाळी सकाळी मी कपडे वगैरे धुवून टाकलेले आहेत. इथं पाणी पिऊन ग्लास वगैरे तसाच ठेवला आहे.
तर फ्रेंड, तुम जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय की मी थोडंसं ना ऑर्गनायझेशनचे वगैरे व्हिडिओ टाकल. तर ना आता इथं माझा आहे फिश पॉट. तर हा फिश पॉट ना खूपच असा हे झाला आणि समर्थ तिथं बुक्स वगैरे सुद्धा ठेवतोय. तर मग त्यामुळं म्हटलं असं असा विचार केला की आज थोडंसं तिथं ऑर्गनाईज करावं व्यवस्थित आणि तुमच्याशी शेअर करावं. तर कंटिन्यू करा व्हिडिओ.
तर फायनली मी आता इथं कामाला सुरुवात केलेली आहे. आता हे कॉर्नरमध्ये ना फिश पॉट ठेवलेला आहे आणि त्याच्याच बाजूला लगेचच समरचे बुक्ससुद्धा ठेवलेले आहेत. तर मग असं नाही का, मुलांचं कसं असतं की अभ्यास केलं की म्हणजे आपल्यासारखं नसतं की जे जिथल्या तिथे ठेवायचं किंवा आपण अभ्यास केला आहे बसून आणि मग ते बुक्स जसे आहेत तसे व्यवस्थित ठेवावे असं काय नाही. आणि बाकीच्यासुद्धा वस्तू घेतल्या का नाही, जशा जशा आहेत ना घेतल्या, जशा आहेत तशा घेतल्या, तशा ठेवत नाही आहेत ते. ते करतात ते असे म्हणजे वेड्या वाकड्या कशा पण ठेवून द्यायच्या. तर आता इथं मी सगळंच म्हटलं आज आवरून घ्यावं म्हणून मग आता म्हटलं थोडंसं क झाडांच्या कुंड्या बिंड्या मी हे घेतलेले होते ना आर्टिफिशियल, तर ते सुद्धा असे म्हणजे खूप धुळीने ह्याने हे झाले होते, म्हणून मग मी ह्याला पुसून घ्यायचा विचार केला. तर आता सर्व कुंड्या वगैरे पुसून झाल्यात आणि इथं दोन तीन वेळा माझ्या हातात पडत होत्या आणि मग मी सारखंच उचलत होते आणि त्या सारखंच पडत होत्या. तर असू द्या, आता माझं फायनली सगळी म्हणजे त्या फिश पॉटवरचं सगळं मी आवरून ठेवलेलं आहे. आता बाकीचं पुसून वगैरे घेते आणि पुसून वगैरे झाल्याच्यानंतर मग बुक्स वगैरे जसे आहेत तसे ऑर्गनाईज करून देते. मग हे तर झालं, कारण आज ना खूपच काम होतं. म्हणजे आठवड्याच्या शेवटच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे आणि खूप म्हणजे खूप आज काम होतं. तर त्यामुळं मग असा विचार केला की चला आता आज म्हणजे आहे वेळ तर सगळं काम आवरून घेऊया, म्हणून मग असं ठरवलं की चला आता बाकीचे कामं आवरले. हे ब बघा आता कॉर्नर पीस हा कसा दिसतोय तर. आणि हे झाल्याच्यानंतर मग पावसामुळे भिंतीला असा खूप ओलावा ओलावा झाल्यामुळे त्या भिंतीसुद्धा खूप अशा काळ्या टाईपमध्ये झाल्यात. आणि मी ते तिथं डेकोरेशन वगैरे लावलं होतं ना, तर ते सुद्धा म्हणजे असं त्याचे जे स्टिकचं लावलं होतं ते असं खालीच गळून पडलं. तर इथं भिंती वगैरे झाडून घेतल्या आणि बाकीचं बे सोफ्यावरचं वगैरे असं झटकून वगैरे घेतलं आणि छान असं ऑर्गनाईज करून ठेवलं. आणि म्हटलं आता पटकन झाडू बिडू मारून घ्यावा, पण झाडू वगैरे मारला आणि नंतर माझ्या लक्षात आलं की ज्वारीची गोणी जशाला तशीच आहे. आणि मग ती शेवटी बघा त्या ज्वारीच्या गोणीची मज्जा आमच्यासोबत काय झालं ते. तर आता इथं झाडू वगैरे मारायचं चाललं आहे. झाडू मारून मार लगेचच किचनमध्ये सुद्धा आवरावरी करायची होती. आणि मी इथं वायसोवर देते आणि आमचा मन्या मग मध्ये मध्ये असा क हे करतोय, जसा व्हिडिओमध्ये मध्ये मध्ये करतोय ना तसा इथंसुद्धा आवाज देताना मध्ये मध्ये करतोय. तर बघा झाडू वगैरे मारला आणि मग असं लक्षात आलं की ज्वारी ठेवायची राहिलीच त्या डब्यामध्ये. तर डब्यामध्ये ज्वारी वगैरे ठेवत असताना माझी मज्जा बघा, मला असं वाटलं नाही का मला उचलेल ती गोणी, पण काय उच पण ती काय उचलतच नव्हती. मग बघा मी उचलायला गेले आणि म्हणजे असं म्हणजे माझं असं पडायचंच म्हटलं की दोन्ही पोरं माझे असे पटकन धावून आले आणि मग आहे फायनली मग मी कशी बशी करून टाकली त्या गो बॉक्समध्ये, फेमिकॉलच्या डब्यामध्ये. आणि मग आता हे जशी आखी आहे ना गोणी तशीच ठेवली, कारण मग ते थोडंसं असं काय म्हणतात ते सादळल्यासारखं होतं नंतर, म्हणून मग बांधून वगैरे जसं आहे तसं गोणीमध्येच ठेवून दिलं. तर आता गोणीमध्ये वगैरे ठेवलं आणि डायरेक्ट मग मी आता काय केलं, खाली ज्वारी वगैरे सांडली होती तर ती थोडी टावेलनं वगैरे घेतली भरून, कारण त्या हातानं किती वेळ साफ करणार ना, म्हणून मग टावेलनी घेतलं. म्हणजे ते काय आम्ही वापरत नाही टावेल, ते असंच टावेल आहे. म्हणजे जे म्हणजे थोडंसं मी असं खराब कामांसाठीच ते का टावेल वापरते. तर हे इथं ज्वारी वगैरे भरून घेतले आणि नंतर मग मी किचनमधून वगैरे पुसा पुसत पुसत आले आणि मग असं डायरेक्ट मग मी पुसून वगैरे घेतलं. पुसून वगैरे झाल्याच्यानंतर मग फायनली माझे कामं सगळे सगळे झाले आणि नंतर मग मी गेले आंघोळीला. आंघोळ वगैरे करून आले आणि मग कामं होते तोपर्यंत काय जेवण राहिले, भूक लागली ह्या गोष्टीचं काहीच मला लक्ष नव्हतं, कारण कामं उरकायचं पडलेलं होतं. तर आता इथं माझे कामं वगैरे झाले आणि मग मला एवढी भूक लागली आंघोळ वगैरे करून आल्याच्यानंतर. मग लगेचच मी थोडंसं उपीट वगैरे केलेलं होतं, तेच खाऊन घेतलं आणि थोडंसं आंघोळ वगैरे करून आले आणि छान असे आवरायला घेतलं. मग आंघोळ करून आल्या आल्या जे आपलं असतं ना ते रुटीन काय म्हणतात ते की स्किन केअरचं, तर ते सुद्धा करून घेतलं आणि नंतर मग लगेच मग म्हटलं आता चला आपण थोडंसं खाऊन घेऊया, कारण ना मला खूप भूक लागली होती. कामाच्या पुढं मला काय भुकेचं हेच झालं नाही. बघा इथं उपीट केलेलं होतं आणि हे आम्ही फिल्टर नवीन बसवलं आहे आणि ते झाडाचं हे सुद्धा फ्लावर पॉटसुद्धा मी घेतला आहे वेलाचा, तर ते सुद्धा खूप छान आला आहे. त्याचीसुद्धा लिंक हवी असेल तर मी देईल डिस्क्रिप्शनमध्ये, तर तुम्ही डिस्क्रिप्शन चेक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया असाच एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.